म्हणून आपण क्लस्टर डेव्हलपमेंट आपण सुरू केली. ही क्लस्टर डेव्हलपमेंट ही योजना देशात नाही, जगात कुठंच नाही, ती आपण महाराष्ट्रामध्ये आणली आहे. आणि ते तुमच्या या लाडक्या भावाचं स्वप्न आहे की क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सगळ्यांना घरं, सगळ्यांना घरं, जसं पंतप्रधान मोदी साहेब म्हणतात सगळ्यांसाठी घरं, तसे या राज्यामध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये सगळ्यांसाठी घरं देणारा हा क्लस्टर डेव्हलपमेंट आहे. आता प्रत्यक्षात तुम्हाला हं, बे-, म्हणजे हक्काचं घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न जे आहे हे पूर्ण करण्याचं काम ठाणे काय, मुंबई काय, महाराष्ट्र काय, प्रत्येकाला आपल्याला हक्काचं घर पाहिजे असतं, चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं घर पाहिजे असतं आणि आपल्याला वेळेमध्ये घर पाहिजे असतं. त्यामुळे या क्लस्टरचा म्हणजे जे महत्त्व आहे की आता एक बिल्डिंग आपण अशी उभी केली तर त्याच्या काय मिळणार, अम्युनिटी काय मिळणार नाही, मैदान नाही, गार्डन नाही, दवाखाना नाही, काही नाही. आणि या क्लस्टरमध्ये या सगळ्या सुविधा या ठिकाणी आपल्याला मिळतील. आणि म्हणून मला या सर्व लोकांनी सांगितलं तुमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय हाच आहे आणि त्यामुळे हळदी कुंकू फक्त नावाला ठेवले काय औचित्य आहे, पण खरा विषय तुमचा घरांचा आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमचा प्रकल्प सुरू होईल आणि लवकरात लवकर नुसतं सुरू होऊन नाही, मला समाधान कधी होईल, तुम्हाला घराची चावी मिळेल, किल्ली मिळेल, घरात राहायला जाल त्या दिवशी मात्र मला आनंद होईल. आणि म्हणून सर्व माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि असंच प्रेम आशीर्वाद कायम असू द्या. यापुढे देखील जेव्हा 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 अडचणी असतील तेव्हा तेव्हा हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.